नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर इथे सकाळी सकाळी आम्ही चाललेलो आहो रेल्वे स्टेशनवर, कारण की आई चाललेल्या आहेत मधुबन जे माउंट आबूला. तर आता इथे आम्ही चाललो होतो आईला सोडायला. तसं तर माझ्या घरचे सर्व कामं राहिले होते, फक्त झाडझूड झाली होती आणि चहा घेऊन झाला होता. पण निहू तिच्या पप्पांच्या मागं लागली, तर म्हणून मग पप्पांनी सांगितलं, म्हणजे माझ्या सासऱ्यांनी सांगितलं तू पण जा यांच्यासोबत. मग आता निहू काही राहत नव्हती, म्हणून मग मी पण गेलेली आहे यांच्यासोबत आईला रेल्वे स्टेशनवर सोडायला. तर आई इथून आता निघणार आहेत म्हणजे पंधरा वीस मिनिटानंतर, कारण की आईची जी फ्रेंड आहे ना ते याच्या राहिल्या होत्या आणि ओमशांतीच्या दिदी पण राहिल्या होत्या येण्याच्या. तर आता ते येईपर्यंत मग आम्ही इथे थांबतो, कारण की कसं आहे आई आहे ना एकटीच आहे. तर ते आल्यानंतर मग आम्ही जाणार आहोत घरी. तर हे आहे आमच्या अकोटचं रेल्वे स्टेशन. तर आज फर्स्ट टाइम मी आहे ना रेल्वे स्टेशन पाहत आहे अकोटचं, कारण की आजपर्यंत मी आहे ना अकोटचं रेल्वे स्टेशन कधीच पाहिलं नाही. तर आज पाहायला मिळालं ते पण आईच्यामुळे. तर चला मग आता इथे आईच्या मैत्रीण पण आलेल्या आहेत, फक्त आता दीदी याची राहिली होती. बाय, चला बाय बाय, चला. तर फ्रेंड्स आता वाजलेले आहे संध्याकाळचे पावणे सहा आणि आई आज गेलेले आहेत गावी. तर घरामध्ये आम्ही दोघीच जणी होतो, तर सकाळी सर्व कामं केले आणि तसं पण आहे ना निहूला कामं म्हणजे निहूला वागून कामं करणं हे खूप अवघड जात आहे आता मला, कारण की नुसतं ती माझ्या मागं मागं फिरत आहे. तर तिच्यामुळे मला ना तिला अगोदर झोपून द्यावं लागत आहे, त्यानंतर मग कामं करावं लागत आहे. तर सकाळपासून काही शूट झालं नाही माझं, म्हणजे मी काही शूट नाही केलं. बस आता संध्याकाळ झाली, पावणे सहा वाजे चहा करून घेतला, पप्पा आता बाहेर गेलेले आहेत. तर तर निहू आता इथे खेळत आहे. निहू थांब एक मिनिट, मी चालू करून देते, तू बो मग बोलते. हा चालू करून दे, चालू करून दे म्हणते मला ती. हां बोला आता. हॅपी बर्थडे. कसं वाटत आहे निहू? तर निहू आता मस्त खेळत आहे. याला आहे ना खूप दिवसाची चार्जिंगच नव्हती, तर याचा चार्जर पण मला दिसलं नव्हतं. तर मगाशी हिने आहे ना हे खेळायला घेतलं तर ते चालूच नव्हतं होत. आखरी मग मी पूर्ण <laughs> तर मग पूर्ण शोधलं मी ते आणि त्यानंतर मग त्याचा चार्जर दिसला, तर त्याची चार्जिंग करून घेतली. बस आता चार्जिंग करून चार्जर लटकलेलंच आहे त्याला. <laughs> आणि त्यानंतर मग आता निहू आमची खेळत आहे तिच्यासोबत आणि आणि ते पण माझ्या मागं मागं बोलत आहे. नेहू, नेहू काय करते? नेहू पापा, नेहू काय बोलतच नाही. मला शिंक आली तर त्याला पण शिंक आली. अगोदर आमची निहू आहे ना, याला भेट होती माहित आहे का? हा, याला हात पण नव्हती लावत, पण आता जसं जसं ती म्हणजे जसं तिला कळते ना तसं तसं आता ती त्याच्यासोबत खेळत आहे. है ना निहू? बघितलं आता भेट नाहीये. हे निहू, ए निहू, ए निहू, बोल ना तू काही. झालं, आली त्या ताईच्या जवळ. पडलं ते, पडलं ते खालीच पडलं तुझं. घे, कुठे गेलं? हम्म. चला तर मग आता निहूला मी याच्यासोबत खेळू देते. मी आता घर झाडत नेते, कारण की आता सहा वाजलेले आहेत. घर झाडत नेते, मग संध्याकाळी पाहणार मी. आज कोणता वार आहे? आज गुरुवार आहे. तर पाहते केंद्रामध्ये जाण्याचं, स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये जर यांना वेळ मिळाला तर, कारण की हे गेलेले आहेत ऑफिसवर, म्हणजे ऑफिस म्हणत आहे मी, गाड्यांच्या इकडे. आता गाडी सुटणार आहे साडेसहा वाजता पुण्याला जाण्यासाठी, तर हे तिकडेच गेलेले आहेत. हो पापा. हम्म. तर चला तर मग अगोदर झाडझूड करते, त्यानंतर मग हिची तयारी करून देते. निहू, ते खात नसते निहू, खेळ निहू तू त्याच्यासोबत. ए निहू, निहू पापा कुठे गेले? पापा कुचू कुचू कुचू, तसं नाही करू ना पिल्लू. थांब, मी याला लॉकच करते खालून, थांब.
जा, बंद बंद केलं मी ते. त्यालाच कापून टाकते मी, थांबतो आता. ऐकत नाही ना तू? चल बाबाची तर नेऊन सोडू का तुला? बाबा चल बाबाची तर नेऊन सोडू. बाबा आली का आठवण बाबांची? हा नाही, बाबांची आठवण आली का तुला?
बाबा.
चल बाबाची तर नेऊन सोडतो.
बाबा बाबा
<laughs>
मामा मामा मामा.
आता मजा येते निवला आमच्या खेळायला त्याच्यासोबत.
मामा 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 मामा.
काय झालं?
मामा.
हो बाबा.
मामा मामा बाबा.
संध्याकाळचे दिवे लावून घेतलेले आहेत. त्यानंतर म्हटलं चला लवकर स्वयंपाकाची तयारी करते. तर म्हटलं काय निहू राहणार, पण कशाची आमची निहू राहतच नाही आहे. त्याच्यामुळे आता तिला मी गॅसच्या ओट्यावर बसून ठेवलं आणि खाली त्याच्यात राहत नाही. तिची गाडी पण आणून ठेवलेली आहे मी इकडे बघू शकता, पण ती गाडीसोबतही आहे ना खेळत नाही आहे. ती गाडीसोबत खेळत नाही आहे, काहीच करत म्हणजे खेळणे खाली पा टाकून दिली तिने, पण राहत नव्हते म्हणून आता तिला मी गॅसच्या ओट्यावर ठेवलं. ती आहे ना लिंबांसोबत खेळत आहे. तर आता ती राहा म्हणजे जिथपर्यंत राहत आहे ना तिथपर्यंत लवकर लवकर स्वयंपाक बनवून घेते. त्यानंतर मग तिला घेऊन बसून राहते, नाही तर ती आहे ना अजिबात राहत नाही. तर आज मी जेवणामध्ये बटाट्याची भाजी बनवत आहे. बाकी अशी माझी मुलगी आहे की ती अजिबात राहत नाही. है ना निहू? बस तू लिंबच खा. निहूला लिंबू आहे ना खूप आवडते खायला. हम्म, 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 हम्म. निहू तेवढ्या गरमीमध्ये बसलेले, तिकडे कूलर चालू आहे, तो कूलरमध्ये बसत नाही. खेळ चांगली खेळ. निहू अर्धे लिंब बेसिनमध्ये टाकून देतात. केस निघत आहे का? आज तर तयारी पण नाही केली, काहीच नाही केलं.
निहू तसं नाही करू ना बाबा. <laughs> खा तू लिंबू खा, लिंबूच खाण्याचे काम. थांब ना निहू. हा तू राहत नाही तर तुला खाली. One two three. हाय कर. हाय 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 नाही करत तू? नको. अरे बापरे, ठीक आहे, टोपली घे. खेळ दहीवाले.
चला तर मग फ्रेंड्स, आता पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि निहून यांना माझे कपडे पूर्ण खराब केले होते, त्याच्यामुळे मला आहे ना कपडे चेंज करावे लागले. आणि मग मी म्हटलं चला आता थोडीशी तयारी पण करून घेते. तर तयारी केली, त्यानंतर गॅसचा वटा जो आहे ना हा क्लीन करायचा राहिला होता. आणि तसं पण आहे ना खूप दिवस झाले मी आहे ना जे गॅसच्या वट्यावरची जे स्टाईल आहे ना हे घासलीच नव्हती, तर ते पण आता क्लीन करून घेते.
आणि निहू आहे ना माझ्या मागे मागे फिरत होती आणि खूप रडत होती. तर आखरी म्हटलं चला थोडासाच राहिला गॅस वाटा क्लीन करायचा, तर तिला घेतलं मी जवळ आणि जो गॅस वाटा आहे ना हा क्लीन करून घेते. पण तरी तिचं आहे ना रडणं थांबतच नव्हतं. आणि ते म्हणतात ना घरामध्ये कोणी मोठं व्यक्ती घरी नसलं की आईचे असेच हाल होतात, तर माझ्या इथं पण आता तसंच चालू आहे. आई तिकडे गेलेले आहेत गावी आणि पप्पा आणि हे घरी नव्हते, तर निहू माझ्या मागे मागेच फिरत होती. तर अखेरी मला तिला जवळ घ्यावं लागलं आणि तिला घेऊन मग मी गॅस वाटा आहे ना पूर्ण क्लीन करून घेतला. आणि खूप जण मला म्हणतात की तू एक शब्द दहा दहा वेळा का सांगतेस, तर कसं आहे मला सवयी आहे, ऐकायचं असेल तर ऐका, नसेल ऐकाल तर व्हिडिओ स्किप करा. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.